तर मुंबईमध्ये october heat वाढू लागली आहे. पावसाळा संपून गुलाबी थंडीची स्वप्न पडण्याच्या काळात देशभरात या स्वप्नांचा बेरंग करते ती october heat. रखरखतं ऊन आणि दमट वातावरण सध्या घामटा काढतंय. ही अवकाळी वाढलेली उष्णता अनेक आजारांना निमंत्रण देणारी आणि आरोग्यावरती परिणाम करणारी ठरते. ऑक्टोबर महिना असला तरी सध्या घराबाहेर पडल्यावर फील येतोय तो एप्रिल आणि मे सारख्या आग ओकणाऱ्या उन्हाचा. ही october heat धोकादायक का, तिचा आपल्या आरोग्यावरती कसा परिणाम होतो याबद्दल आम्ही डॉक्टरांकडून जाणून घेतलंय.
सुरुवातीला जसं जसं october heat वाढली तर जास्त टेम्परेचर असल्यामुळे त्या रिलेटेड आजार होतात, जसे की सनस्ट्रोक होणं किंवा स्किन बर्न होणं किंवा मग कोणाला या जास्त टेम्परेचर असल्यामुळे हीट स्ट्रोक झाल्यामुळे वॉमिटिंग होणं आणि जर या स्किनचे आजार आणि हीट स्ट्रोक या व्यतिरिक्तसुद्धा बाकीचे आजार होऊ शकतात.
तर ऑक्टोबर हीटचा फटका नेमका देशातल्या कोणत्या भागात जास्त बसतो आणि तापमानात कशी वाढ होते हेही आपण जाणून घेऊया. तर किनारपट्टीच्या भागामध्ये ऑक्टोबर हीटचा सर्वाधिक प्रभाव जाणवतो. मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये आसपासच्या ग्रामीण भागापेक्षा तुलनेनं जास्त उष्ण वातावरण असतं. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात तापमान साधारणतः 30 ते 35 अंशांवरती जातं. हवेतली आर्द्रतेची पातळी सुद्धा 90% पोहोचते. ऑक्टोबरच्या मध्यावरती तापमान 40 अंशांच्याही वर जाण्याची शक्यता असते. तर या ऑक्टोबर हीटपासनं तब्येत कशी सांभाळायची आणि काळजी काय घ्यायची याबद्दलही आम्ही डॉक्टरांचा सल्ला जाणून घेतला.
या काळात जर आपल्याला या आजारापासून जर वाचवायचं असेल तर आपण प्रत्येकाने घराच्या बाहेर साधारणतः 11 ते 4च्या वेळेस कमी जायला पाहिजे. जायचंच असेल तर फुल कॉटनचे क्लोथ्स आणि कमी गडद रंगाचे घालू नये, म्हणजे लाईट कलरचे कपडे घालणं आवश्यक आहे. पाणी या काळात जास्त पिणं असेल, मी तर म्हणेल सोबत पाणी घेऊन गेलं तर सर्वात चांगलं आहे. पाणी या काळात जास्त पिणं आवश्यक आहे. आणि ह्युमिडिटीमुळं जे स्किनचे आजार होतात त्यासाठी घाम जास्त येऊ न देणे, म्हणजे शक्य झालं तर दोनदा चेहरा किंवा अंग पुसून काढणे हे सर्वात महत्त्वाचं आहे.
तर अस्वस्थ करणारी october heat सध्या सुरू झालेली आहे. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलेल्या सूचना पाळाव्यात, सल्ले पाळावेत, काळजी घ्यावी, सुरक्षित राहावं असं सांगितलं जात आहे.